फायनली हम लोग चले जा रहे महाबळेश्वर को. जाऊ दे, आपल्याला हिंदी जास्त जमत नाही, आपण साधं सुधंच बोलू. मी आहे सायली, आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आपण चाललो आहे महाबळेश्वर. इतके सारे रिक्वेस्ट करून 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 मग घरच्यांना कन्व्हिन्स करून आपण चाललो आहे फायनली महाबळेश्वरला. तिथलं तिथं जायचं कारण म्हणजे मूड फ्रेश करायसाठी. आणि इतकं छान वाटतं, मला वाटतं आहे वर्षातून नाही तर सहा महिन्यातून एकदा तरी आपण तिथं जायलाच पाहिजे. आणि काय ती रस्ता रस्त्यातच जाता जाता आपण फिदा होऊन जाईल, एवढं भारी रस्ता आहे ती. आणि असं विचार पण करू शकत नाही की तिकडं गेल्यास एवढं भारी. हे आता आपण चाललो नाही पाचगणीचा रस्ता आहे, इतका पाचगणी इतकी ब्युटिफुल आहे ना, इतकी भारी पाचगणी. आणि आम्ही लॉजवर थांबलो आणि पाचगणीतच स्टे केला. आणि तिथून मॅक्रो गार्डन जवळ होतं, मॅक्रो गार्डनला गेलो. म्हणलं इथं काय करायचं, म्हणलं करू काहीतरी फन. मी काय केलं, जाऊ देत म्हटलं, बघू तरी काय असतं. मॅक्रो गार्डनमध्ये बघितलं, चॉकलेट घेतले आणि म्हटलं मला पण खेळायचं आहे गेम, म्हणून आम्ही पण खेळला. आणि ही फर्स्ट राऊंड होता माझा. आणि मी पहिल्यांदा उचलले तेव्हा किती एक किलो भरले होते. आणि ते मॅक्रो गार्डनचं भेटते ना ते वालं जेली चॉकलेट, ते घेतले. आणि दुसऱ्यांदा पण त्या गर्ल्सने मला खेळायला लावले. ती म्हटल्या की आमचं वजन काय बसत नाही पन्नास किलोच्या आतमध्ये, तुम्हीच खेळा. मग मी पण त्यांच्यासोबत त्यांच्या ह्याच्याने मी खेळले तेव्हा तीन किलो भरलेले चॉकलेट त्याने आम्हाला गिफ्ट म्हणून अर्धे दिले, त्याने अर्धे घेऊन गेले. आणि म्हणलं आपला पण फायदा झाला, चला. इथून परत आम्ही महाबळेश्वरसाठी निघालो. तिथून महाबळेश्वर होतं एक दहा किलोमीटर, पण काय रस्ता होता, रस्ता खूप छान होता. पण आम्हाला महाबळेश्वरमध्ये जाण्याच्या आधी आम्ही पाचगणीत विचारलं की हॉटेल इकडं स्वस्त आहेत का महाबळेश्वरमध्ये स्वस्त आहेत. ते म्हणले इथं जर हॉटेल असेल तर दीड हजारला असेल आणि महाबळेश्वरमध्ये तीन हजार. पण ह्याच्यापेक्षा उलटंच झालं उलटंच झालं आणि महाबळेश्वरमध्ये दीड हजार होतं तर इथं पाचगणीमध्ये तीन हजार रुपये रेट चालू होता. नेमका आम्ही सॅटर्डे संडेला गेल्यामुळं अजून जास्त रश. आणि ही रस्ता बघा ना किती इतका छान होता रस्ता, नुसतं धुकं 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 धुकातून चिरत जाणार. आणि मी इथं गेले होते, मला जाता जाता दिसलं होतं त्यामुळं मी थांबले होते. आणि इथून जाता येता आमचा छोटासा डोरेमॉनला सगळेजण हे करायचे, हे सगळं ते पाणी खेळत बसायचं. त्यांना इतकं छान क्यूट क्यूट वाटायचं ना. मग ती त्याला घ्यायची, थोडंसं चालवायचे, घेऊन यायचे. आणि सगळे कपल्स आपल्या आपल्या गर्लफ्रेंडच्या हाताला पकडून जात होते. इतकं क्यूट सीन होता ना ती. आणि इकडं माकडं होती सगळी. आणि ही आमचा राखणदार होता, मस्त लाठी घेऊन थांबला होता.
कॉर्न्स घेऊन जातील म्हणून. मी म्हटलं हट जाओ बंदरो असं म्हटलं आणि तिथून आले. म्हणलं आपल्याला काय असले येडेचाळे जमणार नाही. आणि तिथून आपण ही व्ह्यू बघत इतका वेळ बसलेलो, छोटे छोटे धुकं असे पळत होते नुसते. मस्त स्वीट कॉर्न मसालेदार आणि ही नजारा, वरून थोडं थोडं पाऊस आणि माझी फॅमिली. किती छान एक जन्नतमध्ये आल्यासारखं फील होतं ना, त्या टाईपमध्येच होतं. आणि इथून आम्ही निघालो एलिफंट पॉईंटला. तर तिकडं पण असंच सगळं पाऊसच येत होता, धुकं होती, एवढं काय दिसत नव्हतं, झरे वाहत होते. तिथं बघत तेवढंच बसायचं आणि परत पुढच्या रस्त्याला निघायचं. एवढं काय बघणं बघण्यातही वाटलं नाही, कारण की पाऊसच होता खूप. आणि तिथून पण धबधबेला चाललो होतो आम्ही सारखं. आणि इकडं हॉर्स रायडिंगला गेलेलो, तर त्यांनी एका हॉर्स रायडिंगला तीनशे रुपये सांगितले होते. मी म्हटलं इकडं तुम्हाला चला म्हटलं, इकडं तुम्हाला हुंटावर बसवते, चाळीस रुपयामध्ये हुंटं फिरवून आणते, तीनशे रुपये काय घेत आहे. तरी पण महिने म्हणले जाऊ दे बस, हाऊस पूर्ण करून घे, आलो आहे ना, घे करून, काय करायचं आहे ते. आणि तरी मी पण बसले. माझा मुलगा तर भीतच होता, मग मी एकटीच एन्जॉय करून घेतला. आणि पहाड़ों में मैगी नहीं होगी ऐसा कभी होगा? उधर भी मैगी थी, मस्तपैकी मॅगी खाई और झकास, बाकी कुछ नहीं. इथं मला तर ही माकडांचं काही कळतच नव्हतं. इकडं ह्या ठिकाणी गेलं तिथं माकडं, ह्या ठिकाणी गेलं. हे असतं बघा लहान पोरांसोबत, स्वतःला घेतलेले सगळे खेळणी आम्हीच खेळत बसतो, ती तर काही खेळतच नाही, असंच आहे. आणि ही एवढूसं आहे ना, ते शंभर रुपयाला घेतलेलं त्यांनी. मी म्हटलं किती महाग, किती महाग, छोट्या छोट्या गोष्टी एवढ्या महाग म्हणल्यास यायचं का नाही. पण जाऊ देत म्हटलं, आलो आहे तर घ्यायचं एन्जॉय करून. आमच्यापेक्षा जास्त एक्सायटेड आता माझा मुलगाच, ती इतका फास्ट पळायचा आणि आम्ही त्याच्या मागे पळायचो. आणि इकडच्या साईडला ना एक ही ज्योतिष बसला होता, ते आपले सगळं फ्युचर सांगत होता, पण त्यातलं काय खरं नव्हतं. असं काय घडतं आहे तुमच्या ह्याच्यात, असं होणार आहे तसं होणार आहे, हेच सांगत होता. आणि हे आमचा छोटासा कार्टून, तो तिथं माकड आहे, इकडं माकड आहे असंच सांगत होता आणि स्वीट कॉर्न्स खात होता. त्याला त्याला आम्ही ना इतकं जपलेलं, वरून रेनकोट, मधून स्वेटर, परत टी शर्ट. बापरे म्हणलं ह्याला नाही काय व्हायला पाहिजे, सर्दी ताप झाला की आमचं काय खरं नाही म्हटलं, परत काय घरी येऊ देणार नाही. आणि इथून आम्ही तिसऱ्या दिवशी चाललो होतो, म्हटलं चला आता देवदेव करू थोडंसं. देवदेव करण्यासाठी मग कृष्णाई टेम्पलला गेलो, तर तिथं पण छान नजारा होता, पण पाऊस भरपूर होता. मग मी म्हटलं काय खरं नाही आपलं, इतका पाऊस. मग म्हटलं मला एक रेनकोट तर घेतलाच पाहिजे. आता होता माझ्याकडं जर्किंग होतं, पण रेनकोट पाहिजेल होता तात्पुरता का असेना, म्हणून ती रेनकोट घेतला. आणि इथं गेलो, बाप रे, तिथल्या प्राईज बारा हजार तेरा हजाराशिवाय एक मूर्तीसुद्धा नाही, इतकं महाग.
बाप रे, म्हटलं इथली मूर्ती एखादी खूप आवडलेली साईडची छोटीशी, पण तीसुद्धा दहा हजार रुपयाची प्राईज होती. पण हँडमेड होती, त्याला क्वालिटी वगैरे काहीतरी असेल म्हणूनच त्यांनी ठेवलं असेल एवढं प्राईज. पण किती जास्त प्राईज आहे ते, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार एवढं ह्याची मूर्ती असती तरी का? आम्ही गोल्डची करून घेऊ की चांदीची करून घेऊ मस्तपैकी छान. पण इथलं सामान घ्यायच्या लायकीचंच नव्हतं, इतकं महाग होतं. आणि त्यात माझ्या मुलाला आवडलेलं हा विष्णू विष्णू आणि लक्ष्मी आवडलेली, परत गणपती तर इतके आवडतात त्याला, गणपती आवडलेली. चल म्हणलं तुला मस्त चांदीचं घेऊन देते म्हटलं, पण इथं काय घेऊ नको आपलं. चल म्हटलं, त्याला दाखवलं सगळीकडचं, पण त्याला काय कळणार आहे, छोटाच तर आहे, पण त्याला परत मोठं झाल्यास येईल ते. मग आम्ही परत घर घरी निघालो. म्हटलं आता लय वेळ फिरलो फिरलो, आता चला घरी, महाबळेश्वर संपलं आपलं, चला घरी. आता घरचा रस्ता गाठला पाहिजे, नाही तर सासूबाई आमच्या ओरडतील, म्हणून आम्ही चाललो घरी. आणि दुसऱ्या दिवशी कामाची डेट आणि त्याच्यावर फोनवर फोन चालू होते यांचे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. टाटा.